आमचे सहकारी व मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी यांना यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पश्चिम महाराष्ट्र वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. शहराला स्वच्छ व मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी कृष्णा व पंचगंगा पाणी पुरवठा योजनांच्या बळकटीकरणाबरोबरच मंजूर सुळकूड योजनेसह नवीन योजना कार्यान्वित करण्यासाठी आपण शासन स्तरावर प्रयत्नशील असल्याची माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार बैठकीत दिली. शहरातील सध्या निर्माण झालेल्या पाणी पुरवठा प्रश्नासंदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, मागील काही वर्षापासून शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न ज्वलंत बनला आहे. त्यासाठी आपण विविध स्तरावर प्रयत्न करत आहे. जिल्हा वार्षिक नियोजन अंतर्गत नागरी दलितेतर सुधारणा योजना निधीतून 300 अश्वशक्तीचे पंप बसवणे, वीज भार वाढवण्यासाठी 800 केव्हीए ट्रान्सफॉर्मर बसवणे, जलशुद्धीकरण केंद्राकडे 1250 केव्हीए क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे काम करण्यात येणार आहे. या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली असून हे काम पूर्ण झाल्यानंतर प्रतिदिन 36 दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध होणार आहे. त्यासाठी 4 कोटी 39 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्याचबरोबर कट्टीमोळा जॅकवेलकडे जाणारी विद्युत वाहिनी नवीन टाकणे, व्हीएफडी स्टार्टर बसवणे, सीसीटीव्ही बसवणे आदी कामे मंजूर झाली असून या स्रोतातून दररोज 9 दशलक्ष लिटर पाणी उपसा करणे शक्य होणार आहे. यासाठी 36 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. कृष्णा योजनेच्या मजरेवाडीकडे जाणारी ओव्हरहेड प्रकारची 33 केव्ही वीज वाहिनी व त्याचे खांब विविध कारणामुळे वारंवार बिघाड होत असल्यामुळे पाणी पुरवठा ठप्प होतो. त्यासाठी आणखीन 33 केव्हीची उच्चदाब वाहिनी टाकण्याचे काम हाती घेतले आहे. त्यासाठी 77 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. 89 लाख रुपये खर्च करून पंप हाऊसमध्ये सहा उंच पाण्याच्या टाक्यांचे पंप बसवण्यात येणार आहेत. हे काम पूर्ण झाल्यावर पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यश येणार आहे. पंचगंगा नदीची 750 मिमी व्यासची 3.5 किलोमीटर लांबीची पाईपलाईन खराब झाली असून यापूर्वी 2000 मीटर पाईपलाईन बदलण्यात आली असून 1500 मीटर पाईपलाईन बदलण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. सदरचे काम पूर्ण झाल्यावर पाणी उपसा क्षमता वाढणार आहे. शहरातील महानगरपालिका मालकीच्या 73 कूपनलिकांची दुरुस्ती, 20 कूपनलिकामध्ये सबमर्सिबल पंप सोडणे, 40 कूपनलिकांवर वितरित व्यवस्था करणे आदी कामांसाठी 1 कोटी 30 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेमध्ये 31 कोटी 37 लाखाचा निधी प्राप्त झाला असून त्यातून शहरातील पिबा पाटील मळा, शांतीनगर, दत्त मंदिरजवळ, जुना चंदीर रोड, तोरणानगर, तुळजाभवानी नगर अशा विविध सहा भागामध्ये नवीन जलकुंभ उभारण्यात येणार आहेत.
हे काम पूर्ण झाल्यानंतर पाणी साठवण क्षमता वाढणार असल्याचेही त्यांनी सांगितले. शहरातील नव्याने मंजूर झालेली सुळकूड योजना राज्य सरकारने रद्द केलेली नाही. सुळकूड योजनेबरोबरच अन्य स्रोतांचा शासन स्तरावर अभ्यास सुरू असून 15 एप्रिल रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक होऊन पाणी पुरवठा योजना कार्यान्वित होईल, असेही आवाडे यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, पैलवान अमृत भोसले, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, राजू बोंद्रे, शेखर शहा, नरसिंग पारीख, दीपक सुर्वे, दीपक पाटील आदी उपस्थित होते.
त्याच पद्धतीनं जे नवीन पाईपलाईन गावामध्ये जी टाकायची आहे, मग जी आता सुळकूड पाण्याची जी ज्या ज्या आपण ज्याची चर्चा कायम वर्तमानपत्रामध्ये आणि इचलकरंजीच्या लोकांच्या मध्ये त्या ठिकाणी आहे, त्याची सविस्तर बैठक माननीय अध्यक्ष मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि नगरविकासचे ज्यांच्याकडे खाता आहे माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये सर्व प्रकार प्रशासकाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी, मग त्याच्यामध्ये नगरविकासचे होते, इरिगेशनचे होते, सर्व पदाधिकारी होते, कलेक्टर साहेब होते, त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक अतिशय व्यवस्थित त्या ठिकाणी झाली. त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक घेतलेली मुंबईमध्ये. त्या बैठकीमध्ये त्यावेळी त्यांनी माननीय कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली. त्या समितीमध्ये सर्व सरकारी अधिकारी होते. त्याच्यामध्ये कुठलेही लोकप्रतिनिधी कुठल्याच घेतलं नाही, मग आमदार असू देत, खासदार असू देत आणि कुठले त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कुणाला घेतलं नाही. प्रशासक म्हणजे किंबहुना कमिटीचा अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यांना डायरेक्शन दिलेलं की गोपनीय अहवाल आम्हाला त्या ठिकाणी पाठवा. त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी गोपनीय अहवाल माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांनी पाठवला. त्या अहवालाच्या माध्यमातून ती चर्चा त्या ठिकाणी झाली. त्यांनी सुळकूडच्या पाण्याच्या बद्दल सुद्धा त्याच्या अहवालाच्या माध्यमातून त्यांनी माहिती मुख्यमंत्री साहेबांना त्यावेळी परवाच्या मीटिंगमध्ये, म्हणजे शिंदे साहेबांनी कमिटी स्थापन केल्यानंतर त्यांची बैठक झाली नाही म्हणून तो अहवालही कुणाच्या समोर त्या ठिकाणी आला नाही. परंतु माननीय फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळी मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली, त्या अहवालाबद्दल सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झाली. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी परत डायरेक्शन्स नवीन त्या ठिकाणी दिले आणि त्यांचे पूर्ण अशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन होते की इचलकरंजीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न फार वर्ष प्रलंबित आहे, तो मार्गी लावायचा आहे आणि मार्गी लावत असताना तो प्रश्न टेक्निकली सुटला पाहिजे, तो प्रश्न त्या ठिकाणी पॉलिटिकली सुटला पाहिजे. पाणी देत असताना पाण्याची उपलब्धता असली पाहिजे आणि कुणाचा विरोध त्या ठिकाणी असणं गरजेचं नाही आहे. असं कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही भागाला, कुठल्याही गावाला किंवा तिथल्या शेतकऱ्यांना, उद्योजकांना असं वाटतं कामा नये की आम्ही त्यांचं हक्काचं पाणी त्या ठिकाणी घेतलंय आणि आम्ही आमची तहान भागवतोय, असं कुठल्या कुणाला वाटता कामा नये. अशी प्रामुख्यानं सीएम साहेबांनी त्या ठिकाणी दिलंय. कुठलेही संघर्ष पाण्यासाठी होता कामा नये, हा प्रामुख्याने त्या ठिकाणी त्यांचा सांगायचा हेतू होता. आणि बरीच सविस्तर चर्चा आणि ती बैठक विधान भवनमध्ये 1.5 तास म्हणजे झालेल्या आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये या अधिवेशनामध्ये सगळ्यात जास्त वेळ चालणारी बैठक ही आपल्या इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्यावरती होती. 1.5 तास बैठक झाली आणि त्यांनी काही सूचना त्या ठिकाणी दिलेत. पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा गावात शुद्ध पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध पाहिजे. आपल्या ज्या कमिटीचा रिपोर्ट गेलाय त्या कमिटीच्या रिपोर्ट प्रमाणे गावाला 2054 पर्यंत, 52 पर्यंत, 51-52 पर्यंत साधारण 90 MLD प्रतिदिन पाणी आपल्याला लागेल अशा पद्धतीचा अहवाल त्या ठिकाणी त्यांनी दिलाय. त्या अहवालामध्ये आपल्याला आत्ता म्हणजे ॲज ऑन टुडे त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलंय की साधारण 35 ते 40 MLD पाणी आपण कृष्णेमधनं घेतो आणि 9 MLD पाणी हे आपण त्याच्यामधनं या पंचगंगेतनं घेतोय. ही सुधारित आकडेवारी आता आपण हे काम केल्यानंतर साधारण हे महिना दीड महिन्यामध्ये, याच्यामध्ये फार मोठं काम असं काही नाही आहे. फक्त जे पाण्याची पाईपलाईन जी 700 mm ची टाकायची आहे, 2.5 फुटाची शाहू कॉर्नर ते फिल्टर हाऊस पर्यंत, त्याला एक जास्त कालावधी लागेल. परंतु ते सोडून जास्त कालावधी म्हणजे त्याला एक महिना 2 महिने त्या ठिकाणी लागतील. अंतर जास्त नाही, गावातलंच अंतर आहे म्हणून त्याला काय जास्त वेळ लागणार नाही. परंतु ते जे पाणी बाकीच्या ह्याच्यामुळे ते 9 MLDचं पाणी 36 MLD होणार. प्रशासकाने त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की 90 MLD पाणी त्या ठिकाणी द्या आणि त्यांच्या अहवालामध्ये अशा पद्धतीने नमूद केलंय की 90 MLD देत असताना कुठलंही पाणी उपसा करायचं असेल तर ते पूर्ण पाणी सगळे मग आपण पंचगंगेचं पाणी बंद करायचं, मजलेवाडीचं पाणी बंद करायचं आणि सगळंच 90 MLD पाणी जिथलं कुठं आपल्याला पाणी उपसा मिळेल तिथलं सगळं 100% त्या ठिकाणी पाणी घ्यावं असं प्रशासकाचं म्हणणं आहे. त्यांनी त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये टेक्निकली त्यांना गाईडलाईनच्या हिशोबाने त्यांचं एक मत त्यांनी त्या ठिकाणी त्या अहवालामध्ये त्या ठिकाणी दिलंय. परंतु आम्ही आमच्या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी किंवा काही आमच्या मागण्या होत्या त्यामध्ये आम्ही सांगत असताना 36 MLD पंचगंगेचं, आणि साधारण 40 MLD पाणी आमचं कृष्णेचं आम्ही उपसा आम्ही चालूच ठेवू, त्या प्लस आम्हाला जे काय टॉपअप आम्हाला पाणी लागणार आहे 40-45 MLD आम्हाला वरचं पाणी अतिरिक्त जे लागेल, किंवा अजूनही आम्हाला एखादी योजना त्या एखादी काही टेक्निकल कारण असतं आपण आपल्याला बंद पडली, मेंटेनन्स निघालं, पाणी नाही आहे, काही झालं तर दुसरी योजना असावी. साधारण 45 MLD ते 50 MLDचं तिसरी योजना असावी. म्हणजे साधारण टोटल तिन्ही योजनेच्या माध्यमातून गावाला साधारण 100 MLD पाणी मिळावं, 90 ते 100 MLD पाणी रोजच्या तीन पाण्याच्या माध्यमातून मिळावं अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. या सगळ्या गोष्टीची सविस्तर चर्चा मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी दिली. आम्ही जी मागणी केली की बाबा तिन्ही माध्यमातून पाणी आम्हाला उपलब्ध व्हावं, CM साहेबांनी तीही मागणी जी आहे त्याच्याबद्दलही त्या बाबा तुम्ही दोन सोर्स का बंद करताय असंही कलेक्टर साहेबांना, MGPचे अधिकारी होते, इरिगेशनचे अधिकारी होते, ते बंद करायचं काय कारण नाही आहे. परवा अजितदादा पण म्हटले की तुम्ही का बंद करताय, काय कारण नाही. एखादी योजना जर मेंटेनन्स निघाला तर दोन योजना त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध राहू शकतात, ती योजना बंद करू नका असंही एक सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झाली. आता त्या गोष्टीबद्दल कशा पद्धतीनं पाणी आणायचं, त्याच्यामध्ये काय आणायचं हा सविस्तर 15 एप्रिलला मुख्यमंत्री साहेबांच्या दालनामध्ये परत साहेबांची वेळ आपल्याला उपलब्ध होऊन जे पुढं पाठीमागं थोडं होऊ शकतंय, परंतु 15 एप्रिलची डेडलाईन कलेक्टर साहेबांना माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिले की 15 एप्रिल पर्यंत तुमचा जो काय परवाच्या मीटिंगमध्ये जे काय गाईडलाईन्स आम्ही दिले त्या पद्धतीनं तुमच्या टेक्निकल आणि प्रॅक्टिकल या सगळ्या गोष्टी आम्हाला लक्षात घेऊन त्या ठिकाणी आम्हाला नवीन त्या विषय सगळ्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसाठी आम्हाला उपलब्ध करून दिल्या द्याव्यात असं मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलंय. त्या म्हणजे याचा अर्थ सुळकूड पाणी कॅन्सल झाले का? सुळकूड योजना कॅन्सल झाली नाही, अजिबात कॅन्सल झाली नाही. त्याच्यामध्ये काय टेक्निकल गोष्टी करू शकतो का हेही त्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी बघायला सांगितलंय. या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित सविस्तर चर्चा या पिण्याच्या बाबतीत या गावामधल्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी हे सरकार माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारं सरकार अतिशय कटिबद्ध या इचलकरंजीला पाणी देण्यासाठी ते अतिशय सिरियस आहेत आणि त्यांनी आम्ही सगळ्यांनी जो शब्द दिलाय तो पिण्याचा प्रश्न हा गावासाठी आपल्याला सोडवायचा.